तब्बल आठ वर्षांनंतर झालेल्या पालिका निवडणुकीत सर्वच पक्षांनी जोर लावला. मागील आठ दिवसांपासून सुरू झालेला राजकीय धुराळा आता शांत झाला असून किरकोळ शाब्दिक चकमक सोडून निर्विघ्नपणे मतदान प्रक्रिया पार पडल्यानं प्रशासनानं देखील सुटकेचा निश्वास घेतलाय. तळोदा पालिकेत एकवीस जागांसाठी तब्बल चौसष्ट उमेदवार रिंगणात होते. शहरात प्रथमच अशी तिरंगी लढत तळोदेकरांना पाहायला मिळाली. काल दिवसभरामध्ये मतदारांचा कौल ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाला असून दुपारी नागपूर खंडपीठानं निकाल एकवीस तारखेला मतमोजणीची बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. उमेदवारांसोबतच मतदार राजा यांचा देखील यामुळे हिरमोड झाला. उत्सुकता अधिक ताणली गेल्यानं सर्वांचं लक्ष आता एकवीस तारखेकडे लागलंय. कधी होतील निवडणुका अशी तीन वर्षांपासून वाट पाहणाऱ्या तळोदेकरांना निवडणूक कधी लागली आणि कधी संपली समजलं देखील नाही. तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान रात्री साडेसात वाजेपर्यंत सुरू होतं. बहात्तर पूर्णांक आठ टक्के इतकं मतदान झालं. दरम्यान शहरातील सर्व केंद्रांवरील कर्मचारी मतपेटी घेऊन तळोदा तहसील कार्यालयात साडेदहा वाजेपर्यंत दाखल झाले. मात्र प्रभाग क्रमांक आठ मधील मतपेट्या उशिरा दाखल झाल्या. निवडणूक कामे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक देवरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री मतपेटी जमा करण्याचं काम सुरू होतं. स्त्री पुरुष मतदान झालेली आकडेवारी: एकूण मतदान सव्वीस हजार आठशे एक्कावन्न, एकूण पुरुषांचं झालेलं मतदान नऊ हजार सहाशे तीन आणि महिला मतदान नऊ हजार सातशे एक्कावन्न. एकूण झालेलं मतदान हे एकोणावीस तीनशे चोपन्न इतकं आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.